सर्वांचे लाडके नेते आणि आपल्या जिल्ह्याचे परमनंट खासदार ओमदा निंबाळकर यांच्या प्रचार सभेनिमित्त ओमदादाच्या प्रचारासाठी ज्यांची ही पाचवी सभा आहे जसं ओमदादाच्या पाठीशी धाराशिव जिल्ह्याच्या पाठीशी आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचं छत्र होतं त्याच पद्धतीनं मोठ्या भावाप्रमाणे त्यांच्या पाठीशी उभे असलेले या राज्याचे माजी मंत्री आणि महाराष्ट्राचे नेते आदरणीय अमितभाई देशमुख साहेब आपल्या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आपल्या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय मधुकरावजी चव्हाण साहेब आता ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं असे आदरणीय उल्हासदा पवार व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय अशोकभाऊ जगदाळे आदरणीय अप्पासाहेबजी पाटील धीरजजी पाटील राजाभाऊजी शेरखाने आदरणीय विश्वासाप्पा शिंदे आमचे सहकारी नंदूबाई राजे निंबाळकर धैर्यशील पाटील साहेब प्रशांत काका पाटील उमेशराजे निंबाळकर अग्निवेशजी शिंदे आपली सर्वांची भावना ज्यांनी व्यक्त करून दाखवली असे आदरणीय मुकुंददादा डोंगरे अनिलजी लबडे सत्यवान भाऊ सुरवसे प्राध्यापक डॉक्टर संजयजी कांबळे राजामत पठाणसाहेब प्रदीपजी मगर जगन्नाथदाजी गवळी मामा पवार बाळकृष्णजी पाटील राहुलजी कपले सिकंदरजी बेगडे रामेश्वर तोडकरी बाबासाहेबजी काशीद अंदूरचे सरपंच रामदादा व्यासपीठावर सर्व मान्यवरांची माफी मागतून व्यासपीठासमोर बसलेली सर्व तरुण मित्र वडीलधारी मंडळी खरं तर आपल्याला भैयांना ऐकायचंय चव्हाणसाहेबांना ऐकायचंय ओमदादांना ऐकायचंय मी जास्त काही बोलत नाही पण भैयानी आपल्यासाठी काय केलं हे आपल्याला सांगणं गरजेचं आहे आपल्या जिल्ह्याच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची मागणी एकोणीसशे त्र्याण्णव पासून होती परंतु ते मंजूर करायला शिक्षण खातं घ्यावं लागलं भैया अंबेजोगाई हो सारख्या तालुक्याच्या ठिकाणी मेडिकल कॉलेज होतं आमच्या जिल्ह्याचं मेडिकल कॉलेज कुठं झालं सगळ्या जिल्ह्याला माहित आहे इथं सर्वसामान्य माणसाला आमच्या जिल्ह्यातल्या उपचारासाठी सोलापूरला जावं लागत होतं पण आमच्या जिल्ह्याला मेडिकल कॉलेज नव्हतं आपण ते अनेक वर्षाची मागणी आपण पूर्ण केली त्यामुळं आपला हा धाराशिव जिल्हा आजन राहील भैया आपण दुसरी एक सगळ्यात मोठी गोष्ट केली आपणही कधी त्या बाबतीत उल्लेख करत नसाल मेडिकलच्या ऍडमिशनच्या बाबतीत सत्तरतीसचा कोटा होता आपल्या मराठवाड्यात मेडिकल कॉलेज कमी होते ज्यांची मुलं मेडिकलला जाणार आहेत किंवा त्यांना माहिती यातली त्यामुळं आपल्या मराठवाड्यातल्या विद्यार्थ्यांना सत्तरतीसच्या कोट्यामुळे खूप चांगले मार्क असून सुद्धा मेडिकलला ऍडमिशन मिळत नव्हतं हा आपला मराठवाड्यावाला अन्याय होता मी भैया मंत्री असताना लक्षवेधी सूचना विधानभवनात मांडली आणि ती तात्काळ मान्य करून वर्षानुवर्ष जो अन्याय आपल्या मराठवाड्याच्या विद्यार्थ्यावर होत होता तो सत्तर तीसचा कोटा रद्द करून भैयाने आपल्या मराठवाड्याच्या विद्यार्थ्यांना न्याय दिला भैया आपण सत्तर तीसचा चा निर्णय घेतल्यामुळे सर्वसामान्य माणसाची आमच्या जिल्ह्यात बेळवाला सर्वसामान्य भाजीवाल्याची मुलं मेडिकलला लागली शासकीय वैद्यकीय महाविद्यालया त्यांना प्रवेश मिळाले ही खूप मोठी उपलब्धी आपली भैया आपण कधी स्वतः तुम्हाला जाणवत नसेल पण सर्वसामान्य माणसाला किंवा जी मुलं तयारी करतात त्यांच्यासाठी खूप मोठी उपलब्धी आहे भैया दुसरं मला सांगायचंय आपल्या सरकारच्या काळात चव्हाण साहेबांनी रामदारा तलाव एकवीस सात टीएमसी पाहण्यासाठी एकवीस टीएमसी पाहण्यासाठी खूप वर्ष संघर्ष केला आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी ते मंजूर केलं परंतु गाठणी बॅरेज बांधून अनेक वर्ष झाली होती आपला रामदारा तलाव बांधून अनेक वर्ष झाला होता परंतु मागच्या फडणवीस सरकारनं याला प्राधान्यक्रम लावून दिला होता घाटणी बॅरेज आणि रामदारा मधला जो मधला पॅच आहे ह्याला प्राधान्यक्रमात समावेश नव्हता वर्षाला दोन दोनशे कोटी रुपये परत जात होते परंतु ते प्राधान्यक्रमाची खुटी लावली होती ते खुटी काढण्याचं काम महाविकास आघाडी सरकारच्या सरकार काळामध्ये आदरणीय जयंत पाटील साहेबांनी आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी केलं आणि त्यामुळे आज जे उद्घाटन केलं येऊन त्याचं श्रेय फक्त महाविकास आघाडी सरकारच्या काळातला आहे अमित मंत्री मंत्रिमंडळात होते आदरणीय जयंत पाटील साहेब होते आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांमुळे आज आपल्याला प्राणी खर तर भैया त्यांनी एक वर्ष वर्क ऑर्डर दिली नाही नाहीतर मे तेवीस मध्ये ते पाणी रामदारात पडलं असतं भैया तुळजापूरच्या विकास आराखड्याच्या बाबतीत आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी तीनशे पंधरा कोटी रुपये दिले होते त्यानंतर एकही रुपये आला नाही आमच्याकडे नुसतंच रोज पीपीटी आणि सूचना मागवल्या जातात अजून आराखडा फायनल झाला नाही पण भैया निश्चितच आहे तुळजाभवानीच्या आशीर्वादानं परत तुळजाभवला पैसे देण्यासाठी तुम्हाला परत महाराष्ट्राच्या मंत्री द्यावं लागणार आपल्याच हाताने तुळजाभवानीला परत पैसे मिळतील हे मला आपल्याला यासंगी सांगायचं आहे भैया शेतकऱ्यांच्या बाबतीत तर बोलायची ह्या भाजपवाल्यांनी स्वतःच्या छातीवर हात ठेवून सांगावं आम्ही हीच गोष्ट शेतकऱ्यांसाठी केली आणि शेतकऱ्यांनी मतदान करावं आमच्या भागात कांदा उत्पादक शेतकरी खूप मोठ्या प्रमाणावर आहे कांद्याचे थोडे भाव वाढले की लगेच निर्यात बंदी भैया आपल्या भागातनं सुरत चेन्नई महामार्ग जातोय आमच्या शेतकऱ्यांची मागणी होती ज्याप्रमाणे समृद्धी महामार्गाला तुम्ही भूसंपादनाला पैसे दिले त्याप्रमाणे भूसंपादन करा पण शासन ऐकत नाही परवा आमच्या भागातले आमच्या जिल्ह्यातले काही शेतकरी उच्च न्यायालयात गेले आणि थेट भूसंपादनाची कारवाई उच्च न्यायालयाकडनं आदेश घेऊन आले भैया धाराशिव तुळजापूर सोलापूर रेल्वे मार्गाचं भूसंपादन चालू आहे या बाबतीत सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रात थेट खरेदीनं या रेल्वेचं भूसंपादन होत आहे परंतु आमच्या जिल्ह्यात हे सक्तीचं भूसंपादन केलं जात आहे आणि ज्यावेळेस शेतकरी विचारायला जातात त्यांना त्यांनाच कायदा का शिकवला जातो भैया आमच्या एका शेतकऱ्याचं कांद्याचं एका वर्षाचं उत्पन्न एवढं त्या जमिनीला किंमत मिळाली चार लाख पाच रुपये पाच लाख रुपये एकर एवढी कवडीमोल किमतीनं ही जमीन संपादित केली जाते आमचा विकासाला विरोध नाही परंतु आमचा शेतकरी जर आपल्या जन्माची भाकरी पुढच्या पिढ्याची भाकरी त्याच्यावर त्याचं आयुष्य चालतं ही जर तुम्हाला देत असेल तर त्याला योग्य मोबदला मिळायला पाहिजे परंतु भैया हे हुकुमशाही सरकार आहे हे है, शेतकऱ्यांचं सर्वसामान्यचं ऐकून सर करणार सरकार नाही त्यामुळे अशा सरकारला आपण काय करायचं हे आपण ठरवलं पाहिजे भैया हा तालुका तसा आदरणीय मधुकुरराजी चव्हाण साहेब स्वर्गीय माणिकराव दादा खपले आदरणीय बाबळगावकर साहेब आदरणीय आलुरे गुरुजी आदरणीय बोरगावकर साहेब या महान लोकांनी नेतृत्व केल्या तालुका आहे ही माणसं सर्वसामान्याला सहजरित्या भेटत होती परंतु आजकाल इथं फेसबुक शिवाय भेटच होत नाही का होते त्यामुळे आपल्याला निवडायचंय ओमदाना म्हणतात फोन उचलून काय काम होतंय फोन उचलून काय काम होतं हे सर्वसामान्य माणसाला जेव्हा त्या डिपी जायला असतो त्याला एखाद्या पेशंटला बेड नाही मिळत त्यावेळेस त्याला जो काम असतं त्यावेळेसच कळतं फोन उचलून काय काम होत भैया ओमदादांनी देशाच्या लोकसभेत शेतकऱ्यांचे प्रश्न असू द्या मराठा आरक्षणचे प्रश्न असू द्या लिंगायत समाजाला अल्पसंख्याक समाज दर्जा देण्याचे विषय असू द्या हे सर्व आजपर्यंतच्या इतिहासात कुठल्याही खासदारानं जेवढे प्रश्न पोटतिड आपला खासदार बोलायला कधी बघितलाय का आपण कधी लोकसभेत ओमदादा सोडून आपल्या ओमदादांनी आपले सर्वसामान्याचे प्रश्न दिल्लीच्या लोकसभेत मोदी समोर बोलायची हिंमत एकाच खासदारामध्ये होती ती ओमदादामध्ये होते त्यामुळं आपल्याला सर्वांना भैयांचा तर आपल्याशी आशीर्वाद आहे चव्हाणसाहेबांचा आशीर्वाद आहे आपल्याला भैया त्या समोर समोरच्या बाजूला कौरवाची फौज आहे पण आमच्या बरोबर पाच पांडव जरी असले तर आम्ही निश्चित विजय पांडवांचाच होणार आहे त्यामुळे मी आपला जास्त वेळ घेता एवढेच विनंती करतो की येणाऱ्या सात तारखेला तुळजापूर तालुक्यातून सगळ्यात जास्त मतांनी लीड देऊन ओमदाना आपण लोकसभेत पाठवा एवढीच विनंती करतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद भैयाजी यानंतर मी या तालुक्याचे ते महाराष्ट्र राज्याचे ठीक आहे यानंतर तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके उमेदवार आदरणीय ओमदादांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं ओम दादा तुम आगे बढ़ो ओम दादा